आता तो पुढे येऊन उभा राहिला. तो उभा राहिल्याबरोबर भाऊ, त्याले पाहिल्याबरोबर नवरींची माय तर मंडपातच चक्कर येऊन पडली, डायरेक्ट बेहोश. आणि नवरीचा बाप आता विषय असा आहे की मी काल गेलती लग्नाले. लग्नाले गेली, ओ लग्न तुम्हाला काय सांगू, एवढं खास, एवढं भारी, एवढं डॅशिंग लग्न, हाय फाय लग्न निरा, लयच खास. आणि त्या लग्नातली नवरीन जर पायसा ना तुम्ही, एवढी सुंदर, एवढी देखणी, एवढी खास नवरी ना, लयच मस्त. आता सगळं वराळ नवरीनले पाय निरा, भिरभिर भिरभिर, नवरी लय सुंदर. मग आता लग्नाले गेलो, आम्ही गेलो मंडपात. सगळं वराळ येऊन बसलं मंडपात लग्न लावायले. त्या मंडपात मग मी वराळासंग जाऊन बसली. तेवढ्यात नवरदेव नवरीन आले स्टेजवर. आता लग्न लागणार, तेवढ्यात मग लग्न लावणारा जो व्यक्ती आहे ना, तो व्यक्ती आला आणि स्टेजवर चढला. स्टेजवर आला आणि त्यानं पहिले नवरदेव नवरीनले पाहिलं. नवरदेव नवरीनले पाहिलं आणि म्हणते की, तुम्ही दोघंजण म्हणते या लग्नाले सहमत हा ना? तुम्हाला दोघायले म्हणते या लग्नापासून काही प्रॉब्लेम आहे का? प्रॉब्लेम असेल तर आताच सांगा. तुम्ही जर सहमत नसाल या लग्नाले तर आत्ताच सांगा म्हणे. आता नवरदेवानं नवरीनले पाहिलं, नवरीनं नवरदेवाले पाहिलं, दोघांनं एकमेकाले पाहिलं आणि दोघांनं मान हलवली की बुवा नाही, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही दोघंजणं सहमत हाव, अशी होकारात्मक मान त्यानं हलवली आणि म्हटलं की हो, आम्ही तयार हाव. मग नक्की तयार हा ना लग्नाले? तर म्हणे हो. दोघं म्हणत की हो, आम्ही तयार हाव. मग त्या माणसानं एक वेळा वराळाले पाहिलं, वराळाले सगळ्याले पाहिलं आणि म्हणते बुवा नवरदेव नवरीन तर तयार आहेत म्हणते लग्नाले, पण तुमच्यापैकी जर कोणाले काही प्रॉब्लेम असेल या लग्नापासून, का कोणाचं मन नाराज असेल, का कोणाले जर काही हे असेल म्हणते, कोणाच्या मनामध्ये जर काही विचार असतील तर त्यानं पुढे यायचं आणि सांगायचं म्हणते. कारण की भाऊ म्हणते, आतापर्यंत म्हणते मी एवढे लग्न लावले, एवढे लग्न लावले, भरपूर लग्न लावले आणि जेवढे पण लग्न लावले तेवढे म्हणते सगळे मा हातचे लग्न आतापर्यंत टिकले आणि टिकून राहिले म्हणते, सगळे लग्न सक्सेसफुल झाले म्हणते. आणि म्हणते मले हे लग्न पण तसंच लावायचं आहे की बुवा हे लग्न लागल्यानंतर हे पण लग्न आयुष्यभर टिकलं पाहिजे, असं माय मत आहे म्हणते. आणि जर का कोणाले जर काही विचार असेल मनामध्ये कोणाच्या, का कोणाले जर काही नकार असेल या लग्नापासून, का काही प्रॉब्लेम असेल, तर त्यानं पुढे या आणि पुढे येऊन स्पष्ट सांगायचं काय प्रॉब्लेम आहे तर.
मग आता नवरदेव पडला विचारात की गड्या नवरीन तर लय खास आहे, लय सुंदर आहे नवरीन, पण आता होते काय, आपल्याला तर काही प्रॉब्लेम नाही. आता असं म्हटल्यावर सगळं वराळ विचारात पडलं. सगळं वराळात कुचकुच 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 सुरू झाली. सगळं वराळ एकमेकाच्या तोंडाइकडे पाहायला लागलं. नवरदेव नवरीन वराळाच्या तोंडाइकडे पाहायला लागले. असं करता करता एक पोरगा, जवान पोरगा, एक वराळातून पोरगा पुढे आला. मागं होता मंडपात, मागून पुढे आला आणि पुढे सगळ्यात पुढे येऊन उभा राहिला. आता तो पुढे येऊन उभा राहिला. तो उभा राहिल्याबरोबर भाऊ, त्याले पाहिल्याबरोबर नवरीची माय तर मंडपातच चक्कर येऊन पडली, डायरेक्ट बेहोश. आणि नवरीचा बाप तर डायरेक्ट दांडकूळ आणायलाच गेला. म्हणे दांडकूळ आणतो आणि याले कांडतोच म्हणे आता, नवरीचा बाप म्हणे. आता सगळं वराळ विचारात पडलं, काय बुवा, काय बुवा, काय बुवा, कुचकुच करायला लागलं सगळं वराळ. नवरदेवाचे तर सगळे डोलच इरले. नवरदेव म्हणे झाला आता. मग तो लग्न लावणारा व्यक्ती त्याला म्हणते, तू इकडे म्हणते. म्हणते, भाऊ, तू येऊन म्हणते मंडपात येऊन सगळे पुढे येऊन उभा राहिला असा, तर सांग म्हणते, तुले काही तकलीफ आहे का या लग्नापासून, काही प्रॉब्लेम आहे का? म्हणते, हो बुवा. म्हणते, काय प्रॉब्लेम आहे तुले सांग, असं त्या लग्न लावणाऱ्या व्यक्तीने विचारलं. आता त्यानं विचारल्यावर हा पोरगा काय म्हणत असेल? हा पोरगा म्हणते की म्हणते, बुवा, मी होतो मागं बसेल म्हणते, आणि तुम्ही तवाचे काय बोलून राहिले हे मले काही समजलं नाही आणि काहीच ऐकू पण नाही आलं. हे लोक एवढे कुचकुच करू राहिले म्हणते, हे लोक इथली कलकल करू राहिले म्हणते, मले काहीच ऐकू नाही आलं. तर मले असं वाटलं की आखरी पुढे जाऊन विचारावं की बुवा तुमचं म्हणणं काय आहे, मले काही आता लोक ऐकू नाही आलं आणि काहीच नाही. तर आता म्हणते बुवा मी पुढे आलो, आता मले सांगा म्हणते की तुम्ही आता लोक काय म्हणत जातं.